मित्रांनो नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. मित्रांनो, राज्य सरकारी कर्मचाऱ्यांसाठी आत्ताची मोठी अपडेट. मित्रांनो, सरकारी कर्मचाऱ्यांच्या मुख्यमंत्र्यांकडे सात मागण्या, दुसरी आणि सहावी मागणी मान्य होणार, अर्थसंकल्पापूर्वी होणार मोठी घोषणा, अशी मोठी अपडेट पुढे येत आहे. जाणून घ्या सविस्तर या व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तर माहिती. तत्पूर्वी मित्रांनो, तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक करून घ्या आणि ही मोठी आनंदाची बातमी आपल्या सर्व मित्रपरिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. तर मित्रांनो, महाराष्ट्र राज्याचा अर्थसंकल्प मार्च महिन्यात सादर होणार आहे. आता सरकारी कर्मचारी आणि अधिकारी यांनी मागण्यांना जोर वाढवला आहे. महाराष्ट्र राज्य राजपत्रित अधिकारी महासंघाकडून आर्थिक मागण्यांबाबत सरकारमधल्या तिन्ही प्रमुख नेत्यांना पत्र लिहिण्यात आले असून प्रलंबित आर्थिक मागण्या पूर्ण करण्याची महासंघाची मागणी आहे. महासंघाचे नेते ग दी कुलते यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यासह उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांना पत्र पाठवून विविध मागण्यांची आठवण करून दिली आहे. सदर अर्थसंकल्पामध्ये राज्याच्या जनतेच्या अपेक्षांचा विचार होईल असा आम्हाला विश्वास आहे. जनतेची अपेक्षा पूर्ती करताना राज्यसेवेतील अधिकारी, कर्मचारी व सेवानिवृत्तांच्या रास्त अपेक्षांकडे आपले दुर्लक्ष होणार नाही अशी आमची धारणा आहे, असे त्यामध्ये नमूद करण्यात आलेलं आहे. महासंघाच्या पत्रामध्ये सरकारी कर्मचाऱ्यांना थकबाकीसह महागाई भत्ता मिळावा, सर्वांना जुनी पेन्शन योजना लागू करावी, सेवानिवृत्तीचे वय साठ वर्ष करावे अशा विविध मागण्यांचा समावेश करण्यात आलेला आहे. सरकारी कर्मचाऱ्यांच्या मुख्य मागण्या पुढीलप्रमाणे आहेत. पहा मित्रांनो, पहिली मागणी आहे महागाई भत्ता म्हणजे डीए वाढ. केंद्राप्रमाणे राज्यातील कर्मचाऱ्यांना एक जुलै दोन हजार चोवीस पासून तीन टक्के डीए वाढ देण्यात यावी. सध्या राज्यात डीए पन्नास टक्के आहे तर केंद्रात तो त्रेपन्न टक्के आहे. याशिवाय घरभाडे भत्ता व इतर भत्त्यांमध्ये वाढ करावी. दुसरी मागणी आहे जुनी पेन्शन योजना. मित्रांनो, एक मार्च दोन हजार चोवीस रोजी जाहीर केलेली सुधारित पेन्शन योजना लवकरात लवकर लागू करावी. तिसरी मागणी आहे सेवानिवृत्तीचे वय साठ वर्ष. मित्रांनो, केंद्र व इतर पंचवीस राज्याप्रमाणे राज्यातील कर्मचाऱ्यांचे सेवानिवृत्तीचे वय साठ वर्ष करावे. चौथी मागणी आहे मित्रांनो, वेतन श्रेणी सुधारणा. मित्रांनो, अधिकाऱ्यांना दुसऱ्या व तिसऱ्या पदोन्नतीच्या वेतन लाभ सरसकट द्यावेत. सध्या फक्त पंचवीस टक्के पदांना हे लाभ दिले जातात. त्यानंतर पाचवी मागणी आहे मित्रांनो, रिक्त पदे भरा. राज्यात सुमारे दोन पॉईंट पाच लाख पदे रिक्त आहेत. या पदांची भरती लोकसेवा आयोगाद्वारे करावी. सहावी मागणी आहे महिला कर्मचाऱ्यांसाठी बाल संगोपन रजा. मित्रांनो, केंद्राप्रमाणे महिला कर्मचाऱ्यांना दोन वर्षाची बाल संगोपन रजा द्यावी. सध्या फक्त सहा महिन्याची रजा दिली जात आहे. त्यानंतर आहे सातवी मागणी सेवानिवृत्ती उपदान वाढ. मित्रांनो, सेवानिवृत्ती उपदानाची कमाल मर्यादा पंचवीस लाख रुपये करावी. आणि आठवी मागणी आहे मित्रांनो, निवृत्ती वेतन अंशराशीकरण. मित्रांनो, निवृत्ती वेतन अंशराशीकरणाचा कालावधी पंधरा वर्षाऐवजी बारा वर्ष करावा. आता महाराष्ट्र राज्य सरकारी कर्मचाऱ्यांच्या कोणत्या मागण्या अधिवेशनापूर्वी पूर्ण होतात याकडे सर्वांचे लक्ष लाग राहिलेले आहे.
केंद्र सरकार कर्मचाऱ्यांच्या महागाई भत्ता वाढीची गिफ्ट देणार आहे. सदरील महागाई भत्ता पाच ते सहा टक्के वाढण्याची शक्यता वर्तवली जात आहे. तत्पूर्वी हा वाढीव डीए व थकबाकी मिळावे अशी सर्व संघटनांकडून वेळोवेळी मागणी करण्यात येत आहे. तर मित्रांनो, पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेटसह. तोपर्यंत धन्यवाद.